नमस्कार, संवाद वाहिनीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण रागी आणि ओट्स याची हेल्दी अशी कुकी करणार आहोत. ती कुकी आपल्याला प्राची करून दाखवणार आहे.
लोणी हाफ कपला थोडंसं कमी लोणी त्याला फेटून घ्यायचं
घरचं लोणी नसेल तर आपण बटर घेतलं तरी चालेल.
सॉफ्ट होईपर्यंत. आता याच्यात ॲड करूया दोन अंडी,
इथे जर आपल्याला अंडी नसतील घालायची तर एक दोन टेबलस्पून दूध आणि one upon eight teaspoon baking powder घालता येईल.
हे त्याच्यावर फेटून घेऊ. बघा आता ह्याच्यात रागी आणि ओट्सचं दोन्ही मिक्स करायचं आणि त्याबरोबर रागी, ओट्स, कोको पावडर आणि साखर हे सगळं टाकून मिक्स करायचं.
आपल्याला हे मिक्स करायला स्पॅच्युला घ्यावा लागणार आहे, तर तेव्हा स्पॅच्युलाने ती हे मिक्स करून घेते आहे. आपण कुठलंही बेकिंगचा आयटम ज्यावेळेला मिक्स करतो किंवा पीठ भिजवतो त्यावेळेला हलक्या हाताने ही कामं करावी लागतात. इथे आपल्याला मध घालायचा आहे. पाव कप मध आपण घालून घेतलेला आहे. पुन्हा आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर बेकिंगच्या ह्याच्या बेकिंगची कुठली पण कृती करताना घाईघाई करू नये, सावकाशपणे आपण कृती करावी. हे छान मिक्स झालेलं आहे आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये चोको चिप्स घालायचे आहेत. कंपाऊंडचे इथे मी क्यूब्स करून घेतलेले आहेत. जर चोको चिप्स असतील तर चोको चिप्स घातल्या तरी चालतील. हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं हलक्या हाताने. चोको चिप्स असल्यामुळे लहान मुलंसुद्धा आनंदाने ही हेल्दी कुकी खातील.
असं छान हे मिक्स झालेलं आहे. थोडासा बेकिंग सोडा घालायचा राहिला होता, तर एक चिमूटभर बेकिंग सोडा आत्ता तिने घातलेला आहे आणि मिक्स करते आहे. त्याचं कॅमेरा तेव्हा ऑन करायचा राहून गेला होता. आता हे आपलं पीठ तयार आहे आणि इथे मी बटर पेपर घेतलेला आहे, त्याच्यावर ही छोटुकली मस्तपैकी कुकीज घालते आहे.
ट्रेमध्ये असे गोळे हे करून आता बेक करायला ठेवू.
तयार कुकीज आपण वन सेवन्टी डिग्रीला दहा मिनिटं प्रीहीट केलेल्या ओव्हनमध्ये बेक करायला ठेवूया. तर अशा या आपल्या कुकीज तयार आहेत. कुकीज बेक करायला आपल्याला वन सेवन्टी डिग्रीला पंधरा ते वीस मिनटं बेक करायचं आहे. जर थोड्याशा आतून मऊ हव्या असतील तर थोडा कमी वेळ आपण ते बेक करायचं किंवा मग वीस मिनटं खूप होतात. अशा या छान कुरकुरीत खुसखुशीत अशा बाहेरून मस्त क्रंची अशा आणि आतून थोड्याशा मऊ अशा होतात. अशा या आपल्या कुकीज तयार आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना नक्की आवडतील.